हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की घरात आपल्या सुख, शांती आणि समृद्धी नांदावी म्हणून आपल्याला काय उपाय करायचा आहे, तर ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर अनेक लोकांच्या घरात भिंतीवर शोभेसाठी रंगीबेरंगी चित्रे असतात, परंतु या चित्रामध्येही योग्य निवड जर केली तर त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होऊ शकतो. म्हणून वास्तुशास्त्रात वाईट शक्तीला नकारात्मकता ऊर्जा आणि चांगल्या शक्तीला सकारात्मक ऊर्जा म्हटले जाते. तर ऊर्जेचा प्रभाव घरच्यांच्या व्यक्तिमत्व विकासावर होत असतो. यात वास्तूतून निघणाऱ्या ऊर्जेचाही मोठ्या प्रमाणात प्रभाव पडतो. घरातील नकारात्मक ऊर्जा काढून सकारात्मक ऊर्जा पेरायची असेल तर वास्तुदोष दूर करावे लागतात. त्यासाठी वास्तू टिप्स आपल्याला उपयोगी पडत असतात आणि त्या आपण नियमितप्रमाणे फॉलो करत असतो. तर अनेक लोकांच्या घरात भिंतीवर शोभेसाठी रंगीबेरंगी चित्रे असतात, परंतु या चित्रामध्येही योग्य निवड जर आपण केली तर त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होतो. जसे की धावत्या घोड्याचे छायाचित्र. तर घोडा कसा असावा, घोड्याचे कोणते चित्र असावे, तर घोडा हमेशा सळसळता उत्साह आणि चैतन्य प्रचंड ऊर्जेचे प्रतीक मानला जातो. म्हणून घोड्याचे छायाचित्र व्यावसायिक प्रगतीला हातभार लावते आणि छायाचित्रात घोड्यांची संख्या 7 असेल तर ती अधिक लाभदायी मानली जाते. 7 या अंकाला प्राकृतिक आणि सार्वभौम महत्त्व आहे. तर सूर्याच्या रथाला 7 घोडे असतात, इंद्रधनुष्यात 7 रंग असतात, लग्नात 7 फेरे घेतले जातात, नवरा बायकोचे नाते देखील 7 जन्माचे मानले जाते. यावरून 7 या अंकाचे महत्त्व अधोरेखित होते. म्हणून 7 घोड्यांचे छायाचित्र सर्वोत्तम मानले जाते. केवळ घोड्यांचे छायाचित्र लावायचे असे नसेल तर 7 घोड्यांच्या रथावर आपण स्वार झालेल्या सूर्यदेवाची प्रतिमा देखील आपण लावू शकतो. ती देखील आपल्याला नक्कीच लाभदायक ठरेल. घराची पूर्व दिशा धनप्राप्तीची मानली जाते. धावत्या घोड्याचे छायाचित्र पूर्व दिशेला लावल्यास धनवृद्धीस चालना मिळत असते. म्हणून आपण घोड्याचे चित्र लावताना हमेशा उत्साह, पळताना, धावताना आणि अगदी उत्साहभरा घोड्यांचे चित्र आपण पूर्वे दिशेस लावायचं आहे. तर एका घोड्याचे छायाचित्र न लावता घोड्यांच्या समूहाचे छायाचित्र लावावे आणि तेही धावत्या घोड्यांचेच लावावे. आपण सतत काय पाहतो, काय विचार करतो यानुसार आपली कृती ठरत असते. म्हणून धावत्या घोड्यांचे छायाचित्र आपल्याला नेहमी उत्साह, जोश आणि ऊर्जा देत राहील. त्यामुळे आळस झटकून कामाचा वेग वाढेल आणि घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. म्हणजे काय, आपण जर डेली फक्त धावत्या घोड्याचे चित्र पाहिले म्हणजे आपल्या घरात सुख शांती येईल किंवा धनाची वर्षा होईल असे काही नाही. तर आपण त्या घोड्यांकडे पाहून, त्या घोड्यांना डेली पाहून त्यांच्याकडून प्रेरणा घ्यायची आहे आणि त्या घोड्याप्रमाणेच आपल्या जीवनामध्ये देखील आपण आळस न धरता आणि एकदम उत्साहाने कामाची आपल्याला नित्यनियमाने सुरुवात करायची आहे. कारण नेहमीच नवीन आशा घेऊन डेली हा सूर्य उगवत असतो आणि प्रत्येक कामाची, प्रत्येक दिवसाची पुन्हांदा आपल्याला सूर्य उगला म्हणजे आपल्याला सुरुवात करायची असते. तर आपण ती प्रेरणा घेऊन आपल्याला नवीन उमेदीने नवीन कार्यासाठी आपल्याला लागायचं आहे. आळस झटकून आपण आपले काम नियमितप्रमाणे वेळेनुसार केल्याच्या नंतरून आपल्याला आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नक्की नांदेल. कारण आपण नियमित आपले काम जिथाली तिथे केल्याच्या नंतरून आपल्या घरामध्ये पैशाचा ओघ होतो आणि त्या पैशाबरोबरच म्हणजे आपली लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते, लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर होते आणि घरामध्ये अपने आप घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.